वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
निष्ठा अभंग उरी ठेवुनी मार्ग चाला, आव्हान देऊनी उठा नित्य संकटाला. आशिष देईल तुम्हा तुळजा भवानी, जिंका आदेश दिधला शिवभूपतींनी. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, क्षत्रिय कुलावतंस, नीतिवंत, शीलवंत, युगपुरुष, जाणता राजा, सिंहासनाधीश्वर श्री छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना आमच्या मंडळाचा त्रिवार मानाचा मुजरा. कागलचा मानबिंदू नेताजी सुभाष चौक सविनय साभिमान सादर करीत आहोत ऐतिहासिक धगधगता कलाविष्कार विशाळगड मुक्तीसंग्राम. विशाळगड, विशाळगड मुक्तीसंग्राम, मुक्तीसंग्राम, मुक्तीसंग्राम.
अरे, इथला राजा कोण? मीच.
तुझ्या बाण ठेवलंय.
अरे, इथला बादशाह कोण? मीच.
ह्याला सांग.
आजी वो छोरवांदा देखो क्या करने लगई, कत्ता वरडने लगई.
आगे आचन दे छोड़ गे, आपले को क्या करने का? आपले यहाँ भाड़ी से रहने वाले है नवे. तू जा बिरयानी का मुर्गा पका जा.
क्या नवेच तुम्ही भी. आजी और सुनो, उधर भी लोका के नहीं पत्ते खेलने लगई, पैसे लगा को क्या क्या बड़बड़ने लगई क्या मालूम.
आगे खेलने दे छोड़ गे, आपला क्या जाते, आपले को पैसे मिलते ही नवे. काय को सिर फिराने लग्या? वो दूसरे लोका की वस्तीर मुर्गा काट को लातू, तू जा.
जाओ जाओ, तुम्हारा कायम का है यो, जरा भी सुनते नहीं.
क्या करने लगे रे?
दिसता नहीं हुए.
कत्ते का प्या?
तुझे क्या करने का?
अरे मेरे भी 10-15 हैं, जल्दी आवर तो मर्दा.
फिर को आजा क्या, बाद में कापेंगे.
भाई सामान क्या क्या है रे तेरे कने?
ये देखा, आईबी हाय, नंबर 1 हाय, स्टक हाय, काटर हाय, खंबा हाय और कंट्री भी हाय. तुझे क्या होना?
रहने आई उनको पूछ को बोल तू.
जा पूछ को आजा. चला की रे.
आलो की रे इथं, आणि कुठं चाललायस?
अरे तिकडे वरात गायब झालती की, तिकडं लय भारी वाटतंय, असलं गार गार वारं येतंय.
नको बाबा, तिथं गावलो बिवलो की लय मारत्यात.
इथं घंटा येतात मारायला.
कशाला मर्दा, बस की इथंच. कुठं गावलो बिवलो तर इंस्टाग्रामवर फेमस होशील. गप बस इथंच, कशाला डोसक्याला ताप.
तू बस अंडी घालत, मी तिकडं वळून येतो.
ए मी बी आलो थांब.
जावा जावा, गावला की कसं लालून येता बघा.
ए ती जाऊ देत बोंबलत, तू पॅक भर.
ते नव इथं कोणी येणार नाही नव?
नाही रे, या भागात आपलीच माणसं आहेत, काय होत नाही. तू पॅक भर आणि पत्ते काढ, तीन पाणी खेळूया.
पाणी आणलीस काय?
अरे विकत मिळते इथं, आणि नसलं तर विहिरीतनं काढ की.
अरे इथं कुठं विहीर आहे?
अरे आपण बसलोय त्या घराखालीच विहीर आहे, विहिरीवर घर बांधलंय मर्दा.
अरे अरे अरे, घरासकट आपण हिरीत जायचं नाही नव?
नाही रे, बस इथंच.
ए सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांनो, सांगा या हरामखोरांना माझा विशाळगड कसा होता. ए सह्याद्री,
सांग या भैकडांना, हा गड स्वराज्याची राजधानी होता. सांग यांना, त्या औरंग्याचा सगळ्यात जास्त हाल मराठ्यांनी याच गडाच्या पायथ्याशी केलं होतं. सांग यांना, माझ्या गडावर धर्माचा बाजार नव्हता. माझा हा गड दारुड्यांचा नव्हता की दारू विकणाऱ्यांचा पण नव्हता. भ्रामक अंधश्रद्धेसाठी कोंबडी कापणाऱ्यांचा पण नव्हता आणि अय्याशीसाठी येऊन कोंबडे खाणाऱ्यांचा पण नव्हता. माझ्या गडावर भक्कम बुरुज होता, दरवाजा होता, अभेद्य तटबंदी होती. माझा हा गड मराठा साम्राज्याचं वैभव होता. तुम्ही ते वैभव नष्ट करणारे नालायक आहात. हे सह्याद्री, सांग या नालायकांना, याच विशाळगडाने माझा जीव सुद्धा वाचवला होता. माझा जीव वाचवण्यासाठी खिंडीत मावळ्यांनी स्वतःच्या रक्ताचा चिखल केला होता. हे सह्याद्री, सांग यांना, अजूनही खिंडीतल्या पाण्याचा रंग लालच दिसेल तुम्हाला. हे सह्याद्री सांग, हे सह्याद्री सांग यांना.
महाराज.
सयाजी.
जी राज.
एकेकाला आमच्या समोर उभे करा. आमच्या जगदंबेची धार इतकीही बोचट नाही झाली की असा नंगा नाच करणाऱ्यांना आम्ही राजी खुशीनं खपवून घेऊ. आणा समोर या भेकडांना.
जी राज. चला र, चला महाराजांच्या मोर. हा, अरे बोल, तू का आलायस इथं?
महाराज, माझ्या लेकरासाठी नवस हाय. तापातनं बरं व्हावं म्हणून कोंबडं देऊन बोललो होतो.
घ्या. इथं मराठ्यांच्या तलवारी पुढं 9 वेळा माती खाल्ल्याला आणि शेपूट घालून पळाल्याला त्याला तुम्ही देव केलासा होय? आणि त्यो ह्यांचा नवस पुरं करणार म्हण. <laughs> घ्या आता. आता तुमचं काय र?
महाराज, आम्ही तालमीचे खेळाडू आहोत. यावर्षी जरा स्पर्धेत शिकावं म्हणून कोंबडा कापायला आले.
आम्ही ते इन्व्हायरमेंटच्या स्टडीसाठी आलतो.
हा, चाचा आल्यात. क्यों चाचा, आपका क्या हाल है?
राजा जी, हाँ, हमारा तो धंधा है इधर.
धंदा? अरे कोंबड्या, दारू, गांजा इकायचा? अरे एवढा मोठा दिल्लीपती औरंगजेब, त्याच्या तोफांच्या मोर इथली तटबंदी झुकली नाही, ती तुमच्या या धंद्यापायी ठसळायला लागल्या. वा रे वा तुमचा धंदा. कधी काळी स्वराज्याची राजधानी असलेला योगड अरे आज उघडा करून ठेवलायसा तुम्ही. इथं रयतेची ताण भागावी म्हणून बांधलेल्या हिरीवर तुम्ही घरं बांधलायसा. अशी पुण्याई झाकून उघडी नागडी पाप दाखवायला लागलायसा वय जगाला. हा, यो धंदा वय रे तुमचा.
कळलं आमासनी महाराज, समद्यांचा लेखाजोखा झालाय. आता हाना ह्यांच्या टाळक्यात जगदंबेचं पात.
यांना असं हाणून ही दुर्दशा मिटत नाही सयाजी. इतिहासाबद्दलच्या आस्था आणि श्रद्धा अशा मारून मुटकून निर्माण होत नाहीत. अशी कुठली व्यवस्था इथं निर्माण होते की या तरुणांना बरबटून सोडते? या भक्कम चिऱ्यासारखी असणारी यांची छाती आज का घुसमटते? आई वाघजाई, या प्रश्नाचा वेध घेण्याची शक्ती आम्हाला दे.
उद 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 गाई उद उद. आई आली, आई आई आली आमची आई. उद ग आई उद उद.
बहिर्जी,
मुजरा राज.
बहिर्जी अगदी योग्य वक्ताला आलासा.
राज, अहो इतकं उदास होऊ नका सा.
बहिर्जी,
राज, हे बघा, उडदामध्ये जसं काळं गोरण असत्यात, जसं दिवस आणि रात्र हातात हात घालून फिरत्यात, तसं राज जिथं यो अनाचार आहे तिथं चांगल्या विचारानं झटणारी मंडळी बी आहे ती.
असे लोक आहेत इथे?
अहो राज, या अंधारात बी तुमच्याच विचारांची मशाल घेऊन चालणारी मंडळी बी आहेत. इथला यो सारा कचरा साफ करत्यात, दारूबाजासनी झोडीपत्यात, गडाचं पावित्र्य ठेवत्यात आणि ढासळणाऱ्या चिऱ्याचं दगड बी उचलत्यात. आणि आपले हे वर्दीतले मावळे आहेत की ते बी आपली चाकरी चोख बजावत्यात बरं का महाराज.
वा बहिर्जी, महाराष्ट्राच्या मातीतून यांनी स्वराज्य विचार हलू दिला नाही. जोवर हे चंद्रसूर्य तारे आहेत तोवर हा विचार असाच अबाधित राहील. ही वहिवाट अशीच रुजू द्या. माझ्या विशाळगडाला मोकळा श्वास घेऊ द्या.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळकेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ, अग माहूर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसुनी अंबा आली ग, हे साध ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ वाज माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू द्यावस करीतो नवस गोंधळाला ये, तुझा करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये. चोळी बांगडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, बळतीच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अग अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये.
गड किल्ल्यांसाठी, स्वराज्यासाठी अनेक मर्द मराठ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. स्वतःच्या सुखापेक्षा स्वराज्याच्या सुखाला प्राधान्य दिले. लढणारे लढले, छातीचा बुरुज करून लढले, पण जपणाऱ्यांनी ते जपले पाहिजे. स्वराज्य विचार राखला पाहिजे. फक्त शिवभक्त बनून शिवजयंती करून चालणार नाही, तर छत्रपतींचे विचार वास्तवात उतरवले पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.